आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधासरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोराने वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते दाक्ष भागात शेतकऱ्यांसाठी म्हणायची पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूर पर्यंत आहे धाराशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे यांना काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय अकोला अमरावती येथे छत्रपती ही उत्तरेकडील भाग येतोय जालनाचा भाग येतोय बुलढाण्याचा देळवा राजा चिखली जो काही खामगाव परिसर आहे या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबाजार धामणगाव रेल्वे या परिसरात देखील मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत पण त्या पहिल्या इतकी कंडिशनची नाहीये एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणा सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही काही शेतकरी असे प्रश्न आहेत काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून पाणी नाही समज तर अशा शेतकऱ्यांना आता कधीला पाणी तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांनी केली होती त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा यंदा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे मध्ये oh. जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्टी म्हणा तेव्हा मान्सून mm. महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी हो लागतो तसा त्याला महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण mm. असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ती शेतकऱ्यांना mm. यावर्षी येणार आहे पण तुमच्या तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्या संधी नाही मिळ संधी पण ती दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण ताळवून सटका फटकारे येत आहेत सेम कंडिशन दोन चार दिवस बी देखील ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीच आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि सवायतीनं अजूनही काही कार्याला आलेल्या नाहीत अजून कमीत कमी दहा दिवस तरी कार्यालय नाहीये त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबला आहे बारापासून सहा दिवस तुम्ही अठरा धरू शकता आणि अठरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून येण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला चालणार आणि आप थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोराने वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते दाक्ष भागातल्या शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूर पर्यंत आहे धाराशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे म्हणजे यांना काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येथे छत्रपती संभाजीनगरचा ही उत्तरेकडील भाग येतोय प्रभावात जो जालन्याचा भाग येतोय बुलढाण्याचा देवळगाव राजा चिकली तो खामगाव परिसर आहे या भागात देखील ही कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबाजार रामणगाव रेल्वे या परिसरावर देखील मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत पण त्या पहिल्या इतकी कंडिशनची नाहीये एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रभाव टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही तर काही शेतकरी जे असे प्रश्न आहेत <Nan> की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून पाणी नाही समज अशा शेतकऱ्यांना <Nan> आता आता भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसाचा की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलोच आहे केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्टी म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जसे त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो तसा त्या महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ती शेतकऱ्यांना याविषयी येणार आहे पण तुमच्या तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रमाणसह शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्याभर संधी नाहीये आहे संधी पण ती दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण ताळून सटका फटकार येत आहेत सेम कंडिशन हे दोन चार दिवस बी देखील ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीचं आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि सवयतून अजूनही काही जणांच्या कार्यालया आलेले नाही अजून कमीत कमी दहा दिवस ते कार्यालय नाहीये त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारखेला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय आहे बारा पासून सहा दिवस तुम्ही अठरा देऊ शकता आणि सात तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा नु। प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला याचा धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोरणी वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते द्राक्ष भागातल्या शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूरपर्यंत आहे धारशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत त्यांची मजल कमी आहे मला काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येथे छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय गोकरद्रभात जो जालन्याचा भाग येतोय बुलढाण्याचा देवळगाव राजा चिखली जो काही खामगाव परिसर आहे या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबाजार धामणगाव रेल्वे या परिसरा मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्याला पुन्हा एकदा चिन्ह आहेत पण त्या पहिल्याही ती कंडिशनची नाही आहे एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली त्याच्याकडे त्यांनी जर आपला प्रभाव टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही शेतकरी असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून पाणी नाही समजा शेतकऱ्यांना कधीला पाणी सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग आहे आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना गेली होती त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अठ निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्टी म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो जसं तर ता महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ती शेतकऱ्यांना याविषयी येणार आहे पण तुमच्याला तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रयोगाने शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्यावर संधी नाही आहे मिळ संधी पण दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तालवून सटकारे फटकारे येत आहेत सेम oh. कंडिशन दोन चार दिवस बी ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीचं आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि सोयाबीन अजूनही काही जणांच्या कार्यालयाला आलेले नाहीत अजून कमीत कमी दहा दिवस तरी कार्यालय नाहीये त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला पतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय आहे बारा पासून सहा दिवस तुम्ही अठरा धरू शकता आणि सहा एप्रिल तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्दर्श करून आपल्याला आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोरणे वाटतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते दाक्ष भागात शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण त्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूर पर्यंत आहे धारशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे यांना काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येथे छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय गोगल जो जालन्याचा भाग येतोय बुलढाण्याचा देवळगाव राजा चिखली तो काही खामगाव परिसर आहे या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबाजार धामणगाव रेल्वे या परिसरावर देखील मदत खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत पण त्या पहिल्या इतकी कंडिशन ह्याची नाहीये एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला टाका प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही काही शेतकरी तो असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये आज विहिरीला पाणी नाही समज अशा शेतकऱ्यांना आता कधीला पाणी तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा आ, सप्टेंबर थी थी। थी। थी थी। ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना केली होती त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहे त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे मध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठेही गोष्ट म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो तसा त्या महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जे पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टी अडचण असेल ती शेतकऱ्यांना यावशी येणार आहे पण तुमच्या तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग देखील राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रयोग शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्यावर संधी नाहीये मेळ संधी पण ती दक्षिण महाराष्ट्र मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तालुक्यात सटका फटकारे येत आहेत सेम कंडिशन दोन चार दिवस बी देखील ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीच आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि सवय अजूनही काही जणांच्या कार्याला आलेले नाहीत अजून कमी कमी दहा दिवस तरी कार्यालय नाही त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबला आहे पासून सहा दिवस तुम्ही अठरा देऊ शकता आणि अठरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसलदासरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या एपी प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोराने वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते द्राक्ष भागात शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूर पर्यंत आहे धारशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे म्हणजे यांना काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येते छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडे भाग येतोय गोकोन आपलन्याचा भाग येतोय बुलढाण्याचा देवळगाव राजा चिखली खामगाव परिसर आहे या भागात कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चादूरबाजार धामणगाव रेल्वे या परिसरा मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा चिन्ह आहेत पण त्या पहिल्या इतकी कंडिशनची नाही आहे एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही शेतकरी असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून पाणी नाही समजा शेतकऱ्यांना भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना होती त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहे त्याच्यामुळे तो आगटूरपर्यंत पर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अठ निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्टी म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो जसं तर महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा जा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने तपे मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ते शेतकऱ्यांना या वर्षी येणार आहे पण तुमच्या तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रयोगानस शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्यावर संधी नाही आहे मिळेल संधी पण ती दक्षिण महाराष्ट्र मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तालवून सटका फटकार येत आहेत सेम कंडिशन दोन चार दिवस ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीच आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि सवयी अजूनही काही कार्यालया आलेल्या नाहीत अजून कमीत कमी दहा दिवस तरी कार्यालय नाहीये त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे तिचा मान्सून सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबला बारा पासून सात दिवस तुम्ही अठरा देऊ शकता आणि सातरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या येतील प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोराने वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते दाक्ष भागात शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण त्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातपूरपर्यंत आहे धारशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे म्हणजे यांना काही भीती नाहीये पण जो काही खानदेश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येथे छत्रपती ही उत्तरेकडील भाग येतोय जो जालनाचा भाग येतोय बुलढाण्याच्या देवळगाव राजा चिखली जो काही खामगाव परिसर आहे या भागात देखील ही कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबाजार धामणगाव रेल्वे या परिसरावर देखील मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत पण त्या पहिल्या ती कंडिशनची नाहीये एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रभाव टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही काही शेतकरी असे प्रश्न आहे की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून इला पाणी नाही समज अशा शेतकऱ्यांना आता आता भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा सप्टेंबर ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहे त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्ट म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी हो लागतो तसा त्याला महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टी जी अडचण असेल ती शेतकऱ्यांना यावर्षी येणार आहे पण तुमच्याला तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण प्रयोग देखील राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रोगाव शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्यावर संधी नाहीये मिळेल संधी पण दक्षिण महाराष्ट्र मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सात तारखे जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तालवून सटकारे फटकारे येत आहेत सेम कंडिशन दोन चार दिवस भी देखील ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीचं आठ दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि स्वायत्न अजूनही काही देण्याच्या कार्याला आलेले नाहीत अजून कमीत कमी दहा दिवस तरी येत नाहीये त्यामुळे लवकर ही उघाडीची बातमी देणे देखील चुकीचे आहे कारण की बंगालचं उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय बारा पासून सात दिवस तुम्ही अठरा देऊ शकता आणि अठरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील पण दक्षिण महाराष्ट्राला काही धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्रात ह्या प्रेशरमुळे खूप भयंकर अशी वारे जोरणे वाहतील ज्यामुळे पाऊस टिकणार नाही थांबणार नाही यांना जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती मिळते दाक्ष बागाच्या शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज म्हणायची पण दक्षिण त्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे लातूर पर्यंत आहे धारशिव पर्यंत आहे सोलापूर कोल्हापूर अहमदनगर नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे यांना काही भीती नाहीये पण जो काही खान्देश मधला धुळ्यामधला भाग येतोय इकडे अकोला अमरावती येथे छत्रपती संभाजीनगरचा ही उत्तरेकडील भाग येतोय गोक्दन जो जालन्याचा भाग येतोय बुलढाण्याचा देवळगाव राजा चिखली जो काही खामगाव परिसर आहे या भागात देखील ही कंडिशन पाहायला मिळणार आहे अमरावतीच्या अचलपूर चांदुरबारा धामणगाव रेल्वे या परिसरा देखील मजल खूप आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा जास्तीचे चिन्ह आहेत पण त्या पहिल्या इतकी कंडिशन याची नाहीये एलपी प्रेशर आहे एलपी प्रेशर येणार सुद्धा आहे पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाही ना तर काही शेतकरी जे असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये आज तुम्ही पाणी नाही समज तर अशा शेतकऱ्यांना आता तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्राचा आहे परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे आणि बारा सप्टेंबर दी दी ही परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना होती त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेली की पाच सहा दिवसाचा फरक पडणार आहे कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो आल्याच्या आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा एखादा प्रवास चालू असला उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले मान्सून आगमन झाले आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो आहे Oh. केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अर्थ निर्माण होतात चक्रीवादळ म्हणा कुठल्याही गोष्टी म्हणा तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो तसा त्या महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बसेल त्यामुळे जी पिकं काढण्याचं जे अडचण असते सोयाबीन असेल कुठल्याही गोष्टीची अडचण असेल ते शेतकऱ्यांना वर्षी येणार आहे पण तुमच्या तुमच्या कृषी कॉर्नरच्या माध्यमातून आपण एक प्रयोग राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्या प्रमाणेसह शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते सध्या ह्या आठवड्याभर संधी नाहीये मिळेल संधी पण ती दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये ह्या पाच सहा तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण ताळून सटका फटकारे येत आहेत सेम कंडिशन हे दोन चार दुण दिवस ह्या भागात राहणार आहे पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीच आठ दिवसात अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत आणि स्वायत्तीनं अजूनही काही जणांच्या कार्याला आलेल्या नाही अजून कमीत कमी दहा दिवस तरी कार्यालित नाही त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणं देखील चुकीचे आहे कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला हो लागले त्याच्यामुळे हे एअर कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम नु। आहे परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे अठरा आणि वीस तारीखला त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे कारण की पाच सहा दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय बारापासून पासून सहा दिवस तुम्ही अठरा धरू शकता आणि अठरा तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आपल्याला चा आणि